नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत बटाट्यापासून छान अशी व्हेज करी दाखवणार आहे. मित्रांनो, जे लोक चिकन मटन खात नाही त्यांच्यासाठी मी आज व्हेज करी घेऊन आलेली आहे. अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक ही व्हेज करी होणार आहे. मग ती कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हेज करीसाठी साहित्य बघूया. 8 बटाटे घेतले आहे छोटे, त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर, अर्धा गड्डा पालक, एक कांदा, 1 वाटी खोबरं आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे. अशा पद्धतीने साहित्य येथे कंप्लीट झालेलं आहे. आता एका पॅनमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवूया. एक जुडी पालक घेतलेला आहे, तो 2 पाण्याने स्वच्छ असा धुवून घेणार आहे. आता पॅनमध्ये पाणी गरम झालेलं आहे. धुतलेला पालक यामध्ये ॲड करायचा आहे आणि 10 मिनिटांसाठी हा वाफवून घ्यायचा आहे. आपल्याला इथे पालकची प्युरी बनवायची आहे, त्यामुळे आपण इथे एक वाफ काढून घेणार. पालक शिजतोय तोपर्यंत आपण बटाटे शिलून घेऊया. येथे बटाटे आपण छोट्या साईजचे घेतलेले आहे आणि हे बटाटे आपल्याला आता शिलून घ्यायचे आहे. एकीकडे पालकसुद्धा व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता एका बाउलमध्ये हा पालक काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये शिजलेले बटाटे ॲड करायचे आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप, येथे आपल्याला हे बटाटे जास्त वाफवायचे नाही आहे, 75%च वाफवायचे आहे, जेणेकरून हे बटाटे आपल्याला ग्रेव्हीमध्ये ॲड केल्यानंतर गाळ होणार नाही, याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. 15 ते 20 मिनटं आपण हे वाफवून घेऊया आणि हे बटाटे शिजण्यासाठी फारसा वेळही लागत नाही, त्यामुळे 15 मिनटं फार फार होतात. एकीकडे आपण आपली प्युरी तयार करून घ्यायची, तोपर्यंत हे बटाटे छान असे शिजतात. तर ह्या बटाटे कमीत कमी 10 मिनटं मला लागलेले आहे. खूप छान पद्धतीने हे बटाटे शिजले जातात आणि अशाच पद्धतीने तुम्ही शिजवू शकतात. कुकरचा वापर नाही केला तरी चालेल. मसाला करून घेऊया. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अर्धी वाटी खोबरं मी येथे स्लायसेस करून घेतलेले आहे, ते सुद्धा ॲड करायचे आहे. व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे.
एका प्लेटमध्ये खोबरंसुद्धा काढून घेऊया. आता त्याच तव्यामध्ये आपल्याला 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे आहे. कांदेसुद्धा व्यवस्थित असे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी एक हिरवी मिरची, त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा ॲड केल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित असा हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. येथे संपूर्ण गोष्टी व्यवस्थित अशा भाजल्या गेलेल्या आहे. आता यामध्ये जे शेंगदाणे आणि खोबरं आपण भाजून ठेवलेलं होतं ते सुद्धा ॲड करायचं आहे. सगळ्या गोष्टी एकजीव अशा भाजून घ्यायच्या आहे 2 ते 3 मिनिटांसाठी. आता सगळ्यात शेवटी आपल्याला 1 चमचा भाजलेली तीळ घालायची आहे. येथे मी भाजलेल्या तिळीचा कूट करून घेतलेला आहे, पण सगळ्या गोष्टी मसाल्यामध्ये एकजीव व्हायला हवी त्यासाठी मी येथे तीळ वापरलेली आहे. आणि यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आता हा संपूर्ण मसाला व्यवस्थित असा दाबून फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून काही मॉइश्चर वगैरे असेल, पाणी वगैरे असेल तेही निघून जाईल. अशा पद्धतीने हा मसाला थंड होऊ द्यायचा आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. कढईमध्ये मी 2 पळी तेल घातलेलं आहे. यामध्ये 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. आता येथे मी जो कांदा लसूण मसाला केलेला आहे तो 2 प्रकारे मिक्सरला वाटून घेतलेला आहे. एक पाणी न घालता आणि एक थोडंसं पाणी घालता. तर तुम्ही फरक बघू शकता. याच्याने होतं असं की हा जो मी कोरडा मसाला केला याची पण चव भाजीमध्ये उतरते आणि जो पातळ असा करून ठेवला आहे पाणी घालून त्याची पण एक ग्रेव्ही फॉर्ममध्ये येते. म्हणजे काय होतं, दोन्ही गोष्टींची ना दाताखाली चव लागते आणि भाजीनं अशी मिळून येते. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही एकाच प्रकारामध्ये करू शकता, पण मी एक असं ओबडधोबड कुटासारखा करून घेतलेला आहे आणि एक थोडंसं पाणी घालून केलेलं आहे, जेणेकरून हा मसाला खूप छान लागतो. आता यामध्ये ना 1 चमचा भरून पाणी घालायचं आहे, जेणेकरून मसाला खाली चिपकणार नाही आणि व्यवस्थित असं तेलही सुटेल. आता हा मिक्स करून घ्यायचा आहे. येथे मसाला व्यवस्थित असा 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाल्यातला कच्चापणा निघून जातो. आता एकीकडे मी पालक प्युरी बनवून ठेवलेली आहे, ते सुद्धा यामध्ये ॲड करायची आहे. पालक प्युरी ॲड केल्यानंतर मसाला छान असा होऊ द्यायचा आहे. आता यामध्ये मी 1 चमचा भरून हळद घालणार आहे. 1 चमचा मी यामध्ये काश्मीरी लाल मिरची घालणार आहे. काश्मीरी लाल मिरची येथे स्किपही करू शकतात आणि जर तुम्हाला चवीसाठी हवी असेल तर तुम्ही घालू शकतात किंवा पूर्ण हिरवं वाटणामध्ये सुद्धा तुम्ही करू शकतात. तर मी इथे एकच चमचा काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे, ऑप्शनल आहे, स्किपही करू शकतात. पूर्ण हिरव्या मिरचीचं ठेवा किंवा लाल मिरचीचं ठेवू शकतात. आता इथे थोडंसं पाणी घालायचं आहे, 2 ते 3 मिनटं अशीच वाफ द्यायची आहे.
आता एकीकडे मी तव्यावर 1 चमचा तेल घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये जे बटाटे आपण शिजवून ठेवलेले होते ते यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे आणि यामध्ये 1 चमचा हळद घालायची आहे. तर हळद तेलामध्ये आपल्याला बटाटे छान असे ना कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. 5 ते 10 मिनिटं आपण येथे परतून घेऊया हे बटाटे. येथे बटाटे व्यवस्थित असे फ्राय झालेले आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एकीकडे ग्रेव्हीला मस्त असं तेलही सुटलेलं आहे आणि ग्रेव्हीसुद्धा छान झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला हे बटाटे सोडायचे आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला ग्रेव्ही कितपत हवी आहे त्यानुसार तुम्ही येथे पाणी ॲडजस्ट करू शकता. तर मी येथे ना 1 वाटी भरून पाणी घातलेलं आहे, तेही गरम केलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. वर झाकण झाकायचं आहे आणि 3 वाफ काढून घ्यायची आहे. मित्रांनो, तुम्हाला ग्रेव्ही कितपत थिक आहे हे तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला जसं वाटलं ना की थोडीशी ग्रेव्ही आपल्याला ठेवायची आहे तर तुम्ही या पद्धतीने ठेवू शकता. पण मी ग्रेव्हीमधलं थोडंसं पाणी आटून घेतलेलं आहे आणि ग्रेव्ही थोडीशी थिक केलेली आहे. ही ग्रेव्ही आपण नानसोबत, पराठ्यासोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकता, इतकी सुरेख लागते. आणि आपल्याला ना एक अंडा करीचं टेक्स्चर या ग्रेव्हीला द्यायचं आहे. आता यामध्ये मी चवीपुरती साखर घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धी लिंबाची फोड घालायची आहे आणि व्यवस्थित अशी पिळून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली ग्रेव्ही ना आंबट, गोड, तिखट अशा चवीची झालेली आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी एक वाफ काढायची आहे. फायनल तुम्ही बघू शकतात किती मस्त हिला तरीसुद्धा सुटलेली आहे आणि ग्रेव्ही बघा किती छान पद्धतीने झालेली आहे. कोणी म्हणणारच नाही की बटाटा करी आहे, एवढी सुरेख पद्धतीने झाली. जे व्हेज प्रेमी आहे त्यांच्यासाठी तर ही ग्रेव्ही अतिशय उपयुक्त होणार आहे. त्यातल्या त्यात जे नॉनव्हेज खात आहे त्यांनीसुद्धा एकदा अशा पद्धतीने खाऊन बघा, इतकी सुरेख होते ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मित्रांनो, आता छान अशी आपली ग्रेव्ही फायनल अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला व्यवस्थित असं तेलही सुटत आलेलं आहे. तर तयार आहे मित्रांनो आपली व्हेज बटाटा करी.
तर मित्रांनो, तुम्हाला ही बटाटा व्हेज करी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.